नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantarhoilachprem ही मालिका सध्या प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेत आहे. मात्र असे असतानाच आता या मालिकेतील एका अभिनेत्याने झी मराठी वाहिनीच्या एका नव्या मालिकेमध्ये एंट्री घेतली आहे. मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेमध्ये विक्रम आदित्य म्हणजेच पार्थ जीवाच्या वडिलांची भूमिका साकारणारे अभिनेते अविनाश नारकर यांची आता झी मराठी वाहिनीवर नव्याने सुरू होणाऱ्या तारिणी या मालिकेमध्ये एंट्री झाली आहे. तारिणी या झी मराठीच्या आगामी मालिकेमध्ये ते दयानंद खांडेकर ही महत्त्वपूर्ण भूमिका साकारणार आहेत. त्यामुळेच आता अविनाश नारकर यांनी lagnanantarhoilachprem ही मालिका सोडली का असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. मात्र याबाबत त्यांनी अजूनही काही माहिती दिलेली नाही. कदाचित ते lagnanantarhoilachprem आणि झी मराठीच्या तारिणी या दोन्ही मालिकांमध्येही काम करू शकतात, कारण ते सहाय्यक भूमिका साकारत आहे आणि मालिकेमध्ये त्यांना जास्त स्क्रीन टाइम नसतो, त्यामुळे ते दोन्ही मालिकाही करू शकतात. तर तुम्ही lagnanantarhoilachprem ही मालिका पाहता का आणि तुम्हाला ही मालिका आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.